उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. या घटनेला काही दिवस होत नाही तोवर मुंबईतील दहिसर परिसरात ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला. मॉरिस नोरोन्हा नावाच्या स्वयंघोषित नेत्याने हा गोळीबार केला आणि त्यानंतर नोरोन्हाने स्वतःवर गोळीबार करून आत्महत्या केली. या गोळीबारापूर्वी मॉरिसने Facebook लाईव्ह केलं होतं आणि याच Facebook लाईव्हच्या शेवटी अभिषेक घोसाळकरची गोळ्या झाडून हत्या केली. पण मॉरिसने ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार का केला आणि मॉरिस नोरोन्हा कोण आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गुंड मॉरिस नोरोन्हा यांनी केलेल्या गोळीबाराच्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. Facebook लाईव्ह दरम्यान मॉरिस नोरोन्हा याने घोसाळकर यांच्यावर गोळीबार केला, पण गोळीबार करणारा मॉरिस नोरोन्हा कोण आहे ते आपण पाहूया. मॉरिस नोरोन्हा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता समजत होता. परिसरातील लोक त्याला मॉरिस भाई या नावाने ओळखत होते. बोरिवलीतील आयसी कॉलनी परिसरात समाजसेवक कार्यकर्ता म्हणून मॉरिसची ओळख होती. मॉरिस नोरोन्हा स्वतःला वर्णन पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेत होता. कोविडच्या काळात त्याला काही पुरस्कार सुद्धा मिळाले. मॉरिस नोरोन्हा स्वतःला सामाजिक कार्यकर्ता समजत असला तरी त्याचं अनेक गुन्ह्यांमध्ये नाव समोर आलं होतं. त्यानुसार मॉरिस नोरोन्हावर ऐंशी लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गंभीर गुन्हा दाखल आहे. त्याशिवाय महिलेवर अत्याचार केल्याचाही त्यावर गुन्हा दाखल आहे. दोन हत्येचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. धमकी देण्याचाही गुन्हा त्याच्यावर दाखल होता. दोन वर्षांपूर्वी पोलिसांनी एका अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेच्या तक्रारीनंतर मॉरिस याच्या विरुद्ध बलात्कार, ब्लॅकमेल, फसवणूक आणि धमकावण्याच्या आरोपाखाली लुकआउट नोटीसही जारी केली होती. यानंतर नोरोन्हा याला अटक करण्यात आली होती. आता पाहूयात अभिषेक आणि मॉरिस मधील वाद काय. मॉरिस नोरोन्हा याला शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात सामील व्हायचं होतं. मॉरिस नोरोन्हा आणि अभिषेक घोसाळकर हे दोघेही प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस नोरोन्हामध्ये एक वर्षापूर्वी टोकाचा वाद झाला होता. दोघांमध्ये पैशांवरून वाद होता अशी माहिती पोलीस तपासात समोर आली. शिवाय गेल्या वर्षी एका फौजदारी खटल्यात मॉरिसला तुरुंगात पाठवण्यात घोसाळकर यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. पण या सगळ्या वादावर पडदा टाकत दोघे एकत्र आले होते. त्यांची पुन्हा मैत्री झाली, पण ही मैत्री आता जीवावर बेतली. मॉरिसने संधी साधत घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर स्वतःवरही तीन ते चार गोळ्या मारून घेत आत्महत्या केली. तुम्हाला या घटनेसंदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.